प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट अँड टर्न आपल्यासमोर आला आहे. मालिकेला वेगळे वळण मिळून समर आता घडलेल्या तीन भयानक घटनेत स्वानंदीच्या प्रेमात पडून चक्क स्वानंदीच्या हाताचा किस घेऊन असे काहीतरी भयानक घडलेले असते की जेणेकरून एका झटक्यात अंशुमनचा पर्दाफाश करत जेव्हा आता स्वानंदी खरे सत्य समर समोर आणते, त्याच वेळेस आता अंशुमनची कंपनीतील जागा एका झटक्यात समर स्वानंदीला देऊन आता स्वानंदीच्या हाताचा किस घेऊन स्वानंदीला राजवाड्यांच्या कंपनीत कशी आता ऑफर करतो आणि त्यानंतर समर आता स्वानंदीला बायकोचा अधिकार देऊन आता मन जिंकलेला समर स्वानंदीला प्रेमाने कसे आता आपले बनवतो. हळूहळू समर आता स्वानंदीच्या अगदी जवळ कसा जातो आणि स्वानंदी समरला प्रेमाने कसे जिंकते. कंपनीतील आता अंशुमनची हॅरॅसमेंट पुराव्यासकट समर समोर आणून आता कंपनीत जॉबची ऑफर दिलेली स्वानंदी समरच्या प्रेमात पडून दोघेही कशी एकमेकांच्या प्रेमात हरवून जातात आणि गुरफटून जातात आणि दोघांच्या प्रेमाची वीण कशी जुळते प्रेक्षकांनो, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामध्ये आता शेळके मॅनेजरने श्वेताला दम दिल्यामुळे समर समोर श्वेता ही खोटं बोललेली असते. प्रेक्षकांनो, याच वेळेस इथे अंशुमनची पोळी शिजलेली असते आणि अंशुमन सरांविषयी माझी कोणतीही कंप्लेंट नसल्याचे ज्या वेळेस आता श्वेता समरला सांगते त्याच वेळेस आनंद तोंडावर पडलेला असतो. पण ज्या वेळेस आता आनंद बाहेर येऊन श्वेताला तू समर समोर खोटं का बोलली असे विचारतो, त्याच वेळेस आता श्वेताने तिला शेळके मॅनेजरने दम दिला आणि तिला तिच्या आईला मारण्याची धमकी दिली हे सत्य सांगते. आणि त्याच वेळेस आता आनंदला सगळे सत्य कळालेलं असतं आणि आनंद म्हणतो की श्वेता, तुला यामध्ये एक व्यक्ती बाहेर काढू शकते आणि ती व्यक्ती म्हणजे स्वानंदी. तर आता श्वेता म्हणते की ही कोण? तर आनंद म्हणतो की समर राजवाड्याची बायको स्वानंदी राजवाडे ही तुला यामधून सुखरूपपणे बाहेर काढून तुला वाचू शकते आणि नक्कीच ती समोर समोर हे आणू शकते, कारण आनंदने स्वानंदीच्या रागाचा रुद्रावतार आता समर समोर करताना बघितलेला असतो. इकडे मात्र राजवाड्यांच्या घरी एक दुसरी एक घटना घडलेली असती. ज्या वेळेस आता रात्री घरी आलेली समर आणि स्वानंदी सगळ्यांसोबत आता जेवायला बसलेले असतात आणि आजीसोबत मल्लिकासोबत समर आता जेवण करू लागतो. तर प्रेमाने स्वानंदीने मटर पॅटीस बनवलेले असते आणि जेव्हा आता समर ती मटर पॅटीस खातो, एवढं सुंदर आणि छान ते मटर पॅटीस झालेलं बघून समर खुश होतो आणि प्रेमाने आजीचा हात धरत आजीला आता आजीच्या हाताचा समर किस घेतो. पण त्याच वेळेस आजी म्हणते की माझ्या हाताला सोड पिंट्या, तुला जर हात धरायचा ना तो स्वानंदीचा धर, कारण जे मटर पॅटीस बनवलेलं आहे ते मी नाही स्वानंदीने बनवलं आहे. आणि ती ऐकताच आता समरला मोठा धक्का बसतो.
आणि आता स्वानंदीच्या हातच्या एकाच चवीने समरचं मन जिंकलेलं असतं. प्रेमाने समर आता स्वानंदीकडे बघतो आणि स्वानंदी ही खरी सुगरण असल्याची आता समरची खात्री झालेली असते. समर आता स्वानंदीकडे बघत बोलतो की आजी, ह्या ह्या अशा पदार्थाची चव जर माझ्या डब्यात जर आली तर मग मी ना दुपटीने कंपनीमध्ये जेवण करील. आणि लगेच आजी म्हणते की स्वानंदी, उद्यापासून पिंट्याचा डब्बा करून त्याला कंपनीत घेऊन जायचा. स्वानंदी आता आनंदाने तयार झालेली असते. इकडे आता समरने वृद्धाश्रमामध्ये हॅरॅसमेंट होणाऱ्या व्यक्तीविषयी चर्चासत्र ठेवलेलं असल्यामुळे स्वानंदी तिथे जाऊन तिने तो प्रोग्रॅम ऐकलेला असतो. इकडे आता दुसऱ्या दिवशी ज्या वेळेस आता स्वानंदी पुन्हा आता समरचा डबा घेऊन येते, त्याच वेळेस पुन्हा श्वेता ही रडतच बाहेर येताना स्वानंदीला दिसते. आणि आता आता स्वानंदीची खात्रीच होते, नक्कीच या मुलीबरोबर काहीतरी वेगळं घडतंय आणि हिची हॅरॅसमेंट होते. श्वेताला थांबवत स्वानंदी म्हणते, काय झालं? आता श्वेताला डोळ्यात पुन्हा एकदा कचरा गेला हे सांगणं देखील कठीण बनलेलं असतं. तेव्हा आता श्वेता खाली मान घालते, पण त्याच वेळेस आता आनंद तिथे येत स्वानंदीला म्हणतो की स्वानंदी, मी तुला सांगतो काय झालंय. आणि घडलेली हकीकत अंशुमन आता स्वानंदीला सांगतो आणि म्हणतो, अंशुमन या श्वेताची हॅरॅसमेंट करतोय, तिला त्रास देतोय, तिला एक्स्ट्रा ओव्हर टाईमला थांबवतोय. तेव्हा आता ते सगळं ऐकून घेतल्यानंतर स्वानंदी म्हणते की तुम्ही समर राजवाड्यांकडे का नाही गेलात? तर आता आनंद म्हणतो, गेलो होतो, पण श्वेताला तिच्या आईला मारण्याची शेळके मॅनेजरने धमकी दिल्यामुळे श्वेताला अंशुमनविषयी काहीच बोलता आलं नाही. आनंद म्हणतो, स्वानंदी, तुला माहितीच आहे समर पुराव्याशिवाय कधीच विश्वास ठेवणार नाही या गोष्टीवर. आता विचार करत स्वानंदी श्वेताला म्हणते की हे बघ श्वेता, तू काही काळजी करू नको, लवकरच मी तुला यातून बाहेर काढील. फक्त त्या अंशुमनला अजिबात भीक घालायची नाही, त्याला अजिबात जवळ जाऊ द्यायचं नाही, बाकी जे काही करायचं ना ते मी करते. आता श्वेताला जायला सांगितल्यानंतर स्वानंदी आनंदला म्हणते की आनंद दादा, एक काम करा ना, कंपनीमधले सगळे CCTV चालू असतील ना? तर आनंद म्हणतो हो. आनंद म्हणतो पण अंशुमनच्या केबिनमध्ये CCTV camera बसवला गेलेला नाही आहे. तर आता स्वानंदी म्हणते का? तर आता आनंद म्हणतो शेवटी ते मालक आहेत ना, त्यांच्या केबिनमध्ये कोण बसवणार? आता इकडे स्वानंदी ही श्वेताला बोलावते आणि म्हणते की श्वेता, एक काम करायचं, ज्या वेळेस आता अंशुमन नसेल त्यावेळेस अंशुमनच्या केबिनमध्ये हा मोबाईल व्हिडिओ रेकॉर्ड करून ऑन करून ठेवायचा आणि जेव्हा अंशुमन तुला बोलवील तेव्हा तो सगळा व्हिडिओ या मोबाईलमध्ये कॅप्चर झाला पाहिजे आणि त्यानंतर तो मोबाईल बरोबर माझ्याकडे जायचा असतं. आता श्वेता घाबरते, पण स्वानंदी श्वेताला आता हिंमत देते आणि म्हणते हे बघ श्वेता, अन्यायाविरुद्ध उभा राहिलंच पाहिजे आणि अन्यायाला तोंड दिलंच पाहिजे आणि जर तो अन्यायाविरुद्ध वाचा फोडली नाही तर तुझ्यावरती सतत अन्याय होत राहील. तर आता श्वेताला हिंमत देताच अंशुमन नसताना पटकन श्वेता आता बरोबर अशा ठिकाणी तिचा दुसरा मोबाईल ठेवते, जेणेकरून व्हिडिओ अंशुमन जे काही करतो ते सगळे त्या मोबाईलमध्ये कॅप्चर होईल. आता अंशुमन तावा तावाने येताच आता इकडे श्वेताला बोलावतो आणि श्वेताला म्हणतो की एवढा मात चढलाय का तुला? आनंद दादाला कशाला सांगितलं तू? मी हे सगळं तुला हॅरॅसमेंट करून दम देत होते. श्वेता म्हणते की मी सांगितलं नाही, मी फाईल घेऊन जात असताना त्यांनी मला थांबवलं आणि विचारलं, तेव्हा मी त्यांना सांगितलं या फाईल चेक करण्यासाठी घेऊन जात आहेत. त्यांना तसं वाटलं असेल. तर आता अंशुमन म्हणतो, हे बघ श्वेता, आता जर तुला या कंपनीत काम करायचं असेल ना तर तुला मी सांगेल ते ऐकावं लागेल. आणि एक तू बरं केलं समरदादासमोर काही बोलली नाहीस. मला वाटतंय तू हुशार झालीस आणि तुला आता कळायला लागलं कुणासमोर काय बोलावं ते. असे म्हणत आता अंशुमन म्हणतो, हे बघ श्वेता, मला तू खूप आवडतेस आणि जर जर तू मला खुश ठेवणार असशील तर मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो आणि ही काय तुला कंपनीत खूप मोठ्या गलेलठ्ठ पगाराची नोकरी देऊन मॅनेजरसुद्धा करू शकतो. आणि त्यानंतर आता असे म्हणत अंशुमन श्वेताच्या जवळ जाऊ लागताच इकडे त्या मोबाईलमध्ये सगळा व्हिडिओ कॅप्चर झालेला असतो. श्वेता आता अंशुमनला म्हणते की हे बघा, आपण कंपनीत आहोत, तुम्ही हे असं करू नका. आणि पटकन आता श्वेता बाहेर जाते. आता अंशुमनसुद्धा आता बाहेर जातो. त्यानंतर आता श्वेता केबिनमधून तिचा मोबाईल घेऊन ते सगळं व्हिडिओ आता इकडे स्वानंदीकडे येत स्वानंदीला दाखवते. आता स्वानंदीकडे आलेला असतो तो सगळ्यात मोठा पुरावा. आणि त्यानंतर आता स्वानंदी समरच्या केबिनमध्ये येऊन आता अंशुमन, श्वेता, आनंद सगळ्यांना तिथे बोलावते आणि समरला म्हणते की समर राजवाडे, तुम्ही तर वृद्धाश्रमात आता लेडीजवर हॅरॅसमेंट होऊ नये, लेडीजवर अन्याय होऊ नये, त्यांना समानतेची वागणूक मिळावी, त्यांना स्वाभिमानाने जगता यावे यासाठी समाजामध्ये सुधारणा व्हावी यासाठी तुम्ही तर मोठे चर्चासत्र ठेवता आणि इकडे तर तुमच्याच कंपनीमध्ये काय भ्रष्टाचार चालू आहे आणि काय अन्याय चालू आहे आणि काय हॅरॅसमेंट चालू आहे. दुसऱ्याला ज्ञान देता आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण निघालात आणि कुंपण जर शेताला खायला लागलं तर कसं होणार? तेव्हा आता समर म्हणतो, काय झालं? तुम्ही असं का बोलता आणि तुम्हाला जे बोलायचं ते स्पष्ट बोला. तर लगेच आता स्वानंदी म्हणते की मी आता बोलणार नाही, तुम्हाला दाखवणार. असे म्हणत आता श्वेताच्या मोबाईलमधील तो व्हिडिओ आता स्वानंदी ही समरला दाखवते आणि म्हणते की बघा तुमचा भाऊ अंशुमन कंपनीतील एम्प्लॉईला कसा हॅरॅसमेंट करतो ते आणि कसा त्रास देतोय ते. समर आता तो व्हिडिओ बघतो. समरला सगळ्यात मोठा धक्का बसून समर हादरलेला असतो. अंशुमनचा खरा चेहरा समर समोर आलेला असतो आणि आनंद हाच खरा सांगत होता आणि हा अंशुमन खरोखर श्वेतावरती हॅरॅसमेंट करतोय हे सत्य आता समर समोर आलेले असते. आणि त्याच वेळेस इकडे अंशुमनचा थरकाप उडालेला असतो.
भीतीने अंशुमनची गाळण उडता क्षणी रागाने अंशुमनची कॉलर पकडून सनसन अंशुमनच्या कानाखाली देत समर आता अंशुमनला सगळ्या स्टाफ समोर आणतो आणि सगळ्या स्टाफ समोर आणताच आता अंशुमनला श्वेताची पाया पडून माफी मागायला समर लावतो आणि म्हणतो की मला तू भाऊ म्हणण्याची लाज वाटते मला तुझी. आणि एका झटक्यात आता समरने अंशुमनला श्वेताच्या पायाशी आणलेले असते आणि त्याचबरोबर समरने आता अंशुमनची कंपनीतून हकालपट्टी केलेली असते. समर म्हणतो की यापुढे तू कंपनीत यायचं नाही, आजपासून कंपनीत तुझा शेवटचा दिवस असेल आणि यापुढे तू कंपनीचा आणि तुझा कोणताही संबंध नाही असे म्हणत समरने अंशुमनची हकालपट्टी केलेली असते आणि दुर्गा बनून आता स्वानंदीने श्वेताला वाचवलेलं असतं. अंशुमनचा खरा चेहरा एकाच व्हिडिओने पुराव्याचा थरथराट करत समोर समोर आणून स्वानंदीने श्वेताला न्याय मिळवून दिलेला असतो आणि अंशुमनचा पर्दाफाश केलेला असतो. आपल्या डोळ्यावरती मायेची पट्टी आपल्या डोळ्यावरची बाजूला करून स्वानंदीने आपले डोळे उघडले आणि स्वानंदीने खरा न्याय केला आणि त्याचबरोबर स्वानंदीच्या हातच्या चवीने अगोदरच समरला जिंकून घेतलेलं असतं. स्वानंदीची ती हुशारी बघून आणि स्वानंदीच्या त्या हातच्या चवीने समरचं मन जिंकताच त्याच ठिकाणी आता समर स्वानंदीचं welcome करतो आणि स्वानंदीचं स्वागत करून आता समरने स्वानंदीला अंशुमनची जागा दिलेली असते आणि समर म्हणतो, स्वानंदी मॅडम, आजपासून तुमची या राजवाडे इंडस्ट्रीला गरज आहे आणि तुमच्यामुळे आज कंपनीमध्ये खूप मोठे जे कांड होत होतं ते तुम्ही बरोबर समोर आणलं आणि कंपनीला खूप मोठ्या संकटातून वाचवलं आणि कंपनीच्या एम्प्लॉईला न्याय मिळवून दिला आणि तुमची कंपनीला खरोखर गरज आहे असे म्हणत आता अंशुमनची जागा समरने स्वानंदीला देऊ केलेली असते आणि ती ऑफर करताच आता स्वानंदी ही समरला आता कोणता भयानक निर्णय देणार? समरसोबत आता स्वानंदी कंपनीमध्ये येऊन कंपनीचं काम करणार का? आणि इकडे आता दोघांमध्ये पुन्हा प्रेमाची वीण गुंफली जाऊन प्रेमाने आता स्वानंदीने समरला जिंकून घेता समर स्वानंदीच्या कशा प्रेमात पडतो आणि दोघेही एकमेकांच्या प्रेमात हरवून जात. लुटुपुटूच्या भांडणाची जागा आता प्रेमाने घेऊन मल्लिकाला आणि अंशुमनला आता समर आणि स्वानंदी कसे बाहेरचा रस्ता दाखवतात हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.